नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, समोर दिसते आपणाला ही बाग हार्वेस्टिंगसाठी आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचा सुंदर असा माल आहे मित्रांनो. आणि साधारणपणे जवळपास बाराशे ते तेराशे झाडं आहेत ही आणि सर्व ही हार्वेस्टिंगसाठी आमच्या काढायला आहेत. तर मित्रांनो, ह्या व्यापाऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. जर व्यापारी मित्र असेल तर नक्की ह्या बागाला आपण व्हिजिट देऊ शकता. आणि मित्रांनो, हा बागाचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट सुलतानपूर, तालुका पैठण, जिल्हा जिल्हा औरंगाबाद. तर इथे ही बाग आहे मित्रांनो आणि साधारणपणे बाराशे झाडं आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे आहेत आणि एकच नंबर आहेत बगीचा. तर हा सर्व बगीचा हार्वेस्टिंगसाठी तयार आहे. तरी व्यापारी बांधवांनी नक्की या बागाला व्हिजिट द्यावी आणि आपण हा माल खरेदी करावा. तर या शेतकऱ्याचा नंबर मी नोट करत आहे. त्या शेतकरी दादांचं नाव आहे रामू आंधळे आणि मित्रांनो त्यांचा मोबाईल नंबर आहे तो नक्की नोट करून घ्या. त्र्याहत्तर पन्नास झिरो सहा शहाण्णव तेरा असा हा नंबर आहे त्या शेतकऱ्याचा. नक्की हा नंबर नोट करा आणि व्यापारी दादांनी नक्की ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. बागाला भेट देण्यासाठी पत्ता वगैरे मी सांगितलेला आहे. पुन्हा एकदा पत्ता सांगतो. मुक्काम पोस्ट सुलतानपूर, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. इथे हा बगीचा आहे. आणि जे माझे बांधव हा व्हिडिओ पाहत आहेत तर कोणाला जर आपल्या बागाची व्हिडिओ यूट्यूबवरती टाकायची जर असतील, पाठवायची जर असतील आणि आपल्या बागाची जाहिरात करायची असेल तर मित्रांनो मी माझा व्हॉट्सअप नंबर देतो. ह्या व्हॉट्सअप नंबरवरती एक पाच सहा मिनटाचा व्हिडिओ काढून पाठवू शकता. तिथून पुढं तो यूट्यूबवरती टाकला जाईल आणि तिथून तुमचा तो व्हिडिओ व्हायरल होईल आणि जेणेकरून तुमचा बाग हार्वेस्टिंग करायला आहे हे व्यापाऱ्यांपर्यंत नक्की कळेल. तर मित्रांनो, माझाही पण नंबर घ्या. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ एकोणीस शहात्तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
आपला व्हिडिओ जर पाठवायचा असेल तर व्हॉट्सअपला एक पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ काढून पाठवा. मुक्काम पोस्ट, तालुका वगैरे सगळं पाठवा आणि किती झाडे आहेत ते पण पाठवा, म्हणजे मला तशी माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगता येईल. तर खास व्यापाऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर याच्यामध्ये जवळपास ही बाराशे झाडं आहेत आणि साईज शंभरपासून तर चारशेपर्यंत, चारशे प्लसपर्यंत अशी याची साईज आहे. खूप छान सुंदर क्वालिटीचा माल आहे आणि एक नंबर क्वालिटी आहे. साधारणपणे शेतकऱ्याची अपेक्षा आता रेट भरपूर आहेत, जवळपास एकशे साठ सत्तर ऐंशीपर्यंत रेट जाग्यावरती शेतावरती खरेद्या चालू आहेत आणि या शेतकऱ्याची अपेक्षा तशीच आहे. तर कोणी व्यापारी बांधव असतील तर नक्कीच आपण त्या शेतकऱ्याचा नंबर सांगितलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि कुणाच्या जर बाग द्यायला असतील, कुणाचे बाग जर हार्वेस्टिंगसाठी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा एक नंबर मी सांगत आहे व्यापाऱ्याचा, ते त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्या व्यापाऱ्याला आपल्या बागावरती फोन करून बोलू शकता. तर मित्रांनो, दुसऱ्या व्यापाऱ्याचा नंबर आहे, तो नंबर आपण घ्या नोट करून. त्या व्यापाऱ्याचा नंबर आहे पंच्याण्णव अठरा अठ्ठ्याण्णव चाळीस अठ्ठ्याऐंशी हा नंबर त्या व्यापाऱ्याचा आहे. त्या व्यापाऱ्याला आपण फोन करून आपल्या प्लॉटवर व्हिजिट द्यायला बोलून घेऊ शकता आणि ते तुमच्या प्लॉटला व्हिजिट देऊन तुमचा माल नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करतील. तर या स माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढाच संपर्क करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्की आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बागाला व्हिजिट.